जिल्हा परिषद विभाग वाईज मिटिंग घेणार आहोत. एक एका दिवसाला आपण, कारण दोनच दिवस असणार आहेत, त्या दोन दिवसामध्ये आपल्याला सहा जिल्हा परिषद आणि दोन नगर परिषदा अशा पद्धतीने आपल्याला ते उरकायचं आहे. कारण उमेदवाराला लोक मावळ लोकसभा म्हटल्यानंतर खूप मोठा एरिया असल्यामुळे त्यांना एवढं आपल्याला काही जास्त वेळ देता येणार नाही. त्यामुळे एका दिवसाला तीन जिल्हा परिषद विभाग असतील, परत आणि एक नगर परिषद असेल, दुसऱ्या दिवशी तसंच असेल, तीन जिल्हा परिषद आणि एक नगर परिषद. तर फक्त ज्या ज्या वेळी विभाग वाईज मिटिंग लागतील त्यावेळी सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती असेल, म्हणजे थोडक्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आपण ज्या ज्या ठिकाणी आपण मिटिंगचं आयोजन करणार आहोत त्या त्या ठिकाणी आपल्या सर्व आपल्या गावातील मग ते तुमचे शाखा अध्यक्ष असतील, आमचे शाखा प्रमुख असतील किंवा अन्य आजी माजी सदस्य जे आपले कार्यकर्ते जेवढे असतील तेवढे ना त्या ठिकाणी आपल्याला आणण्याचं नियोजन करायचं आहे. ती सगळी सर्वस्वी जबाबदारी तुमची समोर बसलेल्या पदाधिकाऱ्यांची असेल. त्याच्यानंतरचा जो दौरा असेल तो नंतर तेवीस तारखेनंतरचा ठरणार आहे, अजून तो काही ठरलेला नाहीये, पण अठरा एकोणीस हा जवळजवळ निश्चित असणार आहे हा दौरा. तो जसं जसं येईल तर आता आम्ही बाकीचं नियोजन आमच्याकडे तयार झालं. बाकी आता आम्ही सर्व म्हणजे काँग्रेसचे असतील, आपले शेतकरी कामगार पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे सर्व आम्ही तालुका ते तालुका अध्यक्ष आणि आम्ही बसून एकत्रित त्याच्या प्रिंट काढून आपल्या सर्वांच्या पर्यंत आम्ही त्या महिला आघाडी देखील असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही ते करू. म्हणजे तुम्हाला त्या त्या दिवसाचं साधारणतः पूर्ण दिवसांचाच दौरा तुमच्याकडे येईल तो. अशा पद्धतीने आपण नियोजन करणार आहोत. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपल्या इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपल्या सर्वांना माहिती दर पाच वर्षांनी लोकसभेची निवडणूक येत असते, पण ह्या वेळची निवडणूक ही फार वेगळी असणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली साठ वर्ष काँग्रेसने या देशावर राज्य केलं, पण अशी भीती कधी वाटली नव्हती की कधी कोणाच्या दारात ईडी उभी राहील, कधी कोणाच्या दारात सीबीआय उभी राहील. आज अख्खा देश, अख्खे अख्खी जनता घाबरलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी जे काही आंदोलन उभारलं होतं ते आंदोलन देखील चिरडण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. कारण आपल्या आपल्याला जर विरोधकांना कुठली ताकद असते तर ते आपलं एक आंदोलन असतं, आपल्याला एक उपोषणाची खूप मोठी आपली लोकशाहीमधली खूप मोठी हत्यारं होती, पण ती हत्यारं पण त्यांनी अगदी त्यांना अगदी नेस्त नाबूद करून टाकलेलं आहे की तुम्ही उपोषण करा, तुमच्याकडे कोण विचारला पण अधिकारी येत नाही. आपण आता आपल्या डोळ्यासमोर काही छोटी मोठी उपोषण म्हणजे अगदी सामान्य माणूस जरी उपोषणाला बसायचा म्हटलं तरी अधिकारी घाबरायचे, पण आता अधिकाऱ्यांना त्यांनी असं बोल दिलंय की कोण ना उपोषणाला विचारत ना कोणी आंदोलनाला विचारत. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही लोकशाहीची आपली अंतिम लढाई आहे. यावेळी जर आपण कमी पडलो तर आपलं सर्वस्व संपलं समजायचं. तुमच्या तुम्हा सर्वांना माहिती असेल, आपण कधी बघितलं होतं का देशातल्या, म्हणजे थोडक्यात आपल्या राज्यातलंच बोलू आपण, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा ग्रामपंचायती, मुदत संपल्या तरी निवडणुकींची काही तयारी नाहीये. आपण जे काही पदाधिकारी काम करतो, तर आपल्यातून कोणीतरी नगरसेवक होतो, कोणीतरी जिल्हा परिषद मेंबर होतो, कोणीतरी पंचायत समिती मेंबर होतो, कोण सरपंच होतो. आता आपल्याकडे ग्रामपंचायतींच्या मुदती संपल्या तरी आपल्याला आता आपली पण मानसिकता बनली, निवडणुका लागतील का नाही लागतील, अशी अवस्था आता आपली झालेली आहे. त्याच्यामुळे हे मित्रांनो हुकुमशाहीकडे सगळं चाललेलं आहे. जर आज आपण आता आळस केला ना तर आपल्याला कायमचं भोगावं लागणार आहे हे सगळं. त्याच्यामुळे माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल की कृपा करून हे आपल्याला म्हणजे थोडक्यात ही अंतिम लढाई आहे, ती आपण एखाद्या म्हणजे ताकदीनिशी आपलं सर्वस्व पणाला लावून आपण या प्रचारामध्ये उतरलो पाहिजे, नाहीतर आपलं काही खरं नाही ना. मग आपल्याकडे ना पक्षाची पदं राहणार ना लोकप्रतिनिधी. आता त्यांनी मस्त प्रशासन बसवून मस्तपैकी मलिदा खातायत. आता आपलं कोण जनता ओरडते का आपली? मुंबई महापालिकेचं साधारण पंचावन्न साठ लाख कोटीचं बजेट कुठे गडप होतंय काय पत्ता आहे का आपल्या? तीन वर्ष झाली आता जवळजवळ मुदत संपून तिला. साधा आपला रायगड जिल्हा परिषदेचा शंभर कोटीचा बजेट, त्याच्यामध्ये पण आम्ही आता लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही तालुक्यात किती, आता आलं का आपल्याकडे दोन लाखाचं काम तरी जिल्हा परिषदेच्या याच्यातून प्रशासन बसल्यापासून काही नाही. यांना हे तिथे प्रशासक बसून मस्तपैकी त्यांना पाहिजे तेवढे ते पैसे मागवत असतील आणि मजा करतायत. आपल्याला काही, आणि आपण पण एकदम सुस्तावल्यासारखे झालेलो आहोत. खरं तर याचा उद्रेक व्हायला पाहिजे होता अगोदरच. जेव्हा निवडणुका संपून मुदत संपून तुम्ही निवडणुका का घेत नाही? काही नाही, सुप्रीम कोर्टात कुठे केस चालू आहे तिथं कोणाला थांगपत्ता पण नाहीये तर नक्की काय होतंय आणि काय नाही. त्याच्यामुळे माझी सर्व पदाधिकाऱ्यांना म्हणजे आम्हाला तुम्हाला आज सांगण्याचं कारणच ते की आम्हाला आपण आमचा कोणाचा फोन तुम्हाला येईल नाही येईल, आम्ही तर आमच्या परीने आम्ही तुमच्याशी सर्वांशी संपर्कात जाणार आहोत. पण त्याच्यातूनही कुठे जर कोण एखादा कार्यकर्ता काही वंचित राहिला किंवा एखाद्याशी आम्ही पोहोचू शकलो नाही, आमचा निरोप पोहोचू शकला नाही, पण तुम्हाला जसं काही समजलं की बाबा आपला प्रचार इकडे इकडे, आपला प्रचार आमचा नाही म्हणत आहे मी, कारण आपली ही महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार आपला कुठे चालू असेल त्या ठिकाणी आपण सर्वांनी पोहोचलो पाहिजे. आपापल्या परीने आपण लोकांच्या पर्यंत आपल्याला जायचंय. लोक जी लोक सत्ता पालटवतात प्रत्येक वेळी, म्हणजे यावेळी इकडची यावेळी तिकडची, जी न्यूट्रल जनता असते, पंधरा वीस टक्के जी जनता असते न्यूट्रल, आपण पक्षाचे पदाधिकारी सोडून, ती सगळी जनता आज आपल्या पाठीशी आहे. फक्त त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि त्यांचं मतदान काढायचं आहे. बाकीच्या वेळेला आम्ही तुम्हाला बाकीचे पदाधिकारी म्हणून आम्ही तुम्हाला नियोजन देणारच आहोत, तर त्या नियोजनानुसार आपल्याला चालायचं आहे. आम्ही कारण मलाही सगळ्यांना संपर्क साधता येणार नाही, म्हणून आम्ही एक तालुक्याचे प्रचार प्रमुख म्हणून आम्ही राजाराम शेळके, आमचे माजी तालुका प्रमुख आहेत, त्यांची आम्ही या ठिकाणी आपले प्रचार प्रमुख आम्ही म्हणून नियुक्ती केलेली आहे. बाकीचे ते तुम्हाला संपर्क करण्याचं काम करणार आहेत की बाबा आम्ही त्यांच्याकडे लिस्ट देऊ, त्या लिस्टनुसार तुम्हाला आम्ही निरोप पोहोचवण्याचं काम करू. सगळ्यांनी फक्त एकच विनंती करतो की सगळ्यांनी हिरिरीने प्रचारामध्ये भाग घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.